जनता की बात जनता के साथ.
शिरपूर तालुक्यातील थाळनेर ग्रामपंचायतची ग्रामसभा विविध मुद्द्यांवर चांगलीच गाजली. या ग्रामसभेच्या अध्यक्षांनी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप निकम हे होते. ग्रामविकास अधिकारी भिला निकम यांनी मागील सभेचं प्रोसिडिंग व परिपत्रक वाचून दाखवले. मागील सभेच्या जमा खर्चास मंजुरी देणे, पंधरावा वित्त आयोग निधीतून विविध कामं करणे, ठक्कर बाप्पा योजनेतून कामं करणे, यावेळी नागरिकांनी ज्या घरकुल लाभार्थ्यांकडे जागा उपलब्ध नाही त्यांना जागा उपलब्ध करून देणे, गावातील नवीन बांधकाम करणाऱ्यांकडून होणारे अतिक्रमण काढणे, तापी माता मंदिरासाठी जागा देणे, तापी माता मंदिरासाठी जागा देणे, दामसरपाडा येथील अंगणवाडीच्या आजूबाजूस साफसफाई करणे, गावात सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, जमादारपाडा व नवाडीपाडा ते मसनवटीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, वॉर्ड क्रमांक चारमध्ये जुने शौचालय बंद करून नवीन शौचालय मंजूर करणे, गावात नवीन इलेक्ट्रिक पोल मिळण्याबाबत, खंडेराव मंदिर मागील अंगणवाडी केंद्र मंजूर करण्याबाबत, वॉर्ड नंबर दोन मधील अंगणवाडी दुरुस्त करणे, दामशेरपाडा येथील रस्त्यावर मुरूम टाकणे, मास्तर कॉलनीत मुरूम टाकणे, नवीन बोरवेल करणे, गावातील नवीन कॉलनी गटारी व पाण्याची सोय करणे, तसेच ग्रामीण रुग्णालय, पशुसंवर्धन रुग्णालयातील जे कर्मचारी मुख्यालयात राहत नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत तक्रार करण्यात आली. या ग्रामसभेत तलाठी नवनीत पाटील, शिरपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती विजय बागुल, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, नवनीत वाडिले, अनिल मराठे, मोतीसिंग भिल, प्रतिभाबाई बाळी, दत्तू कोळी, आदिवासी कोळी समाजात मंडळाचे अध्यक्ष रवींद्र तवर, सामाजिक कार्यकर्ते नंदलाल मराठे, सुनील शिरसाट, डोंगर कोळी, प्रमोद मराठे, रुपेश निकम, जितेंद्र माळी, शांताराम कोळी, किशोर पाटील, जिबाऊ रायसिंग, हेमंत कोळी, पत्रकार अण्णा शिरसाट, हेमंत चौधरी, प्रदीप मराठे, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व मदतनीस नागरिक उपस्थित होते.
जनता की बात जनता के साथ.